तर शेतकरी बांधवांनो, 4 जुलै, 5 जुलै आणि 6 जुलैला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण 4, 5 आणि 6 जुलैला महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते सविस्तर पद्धतीने पाहणार आहोत. सुरुवात करूयात 4 जुलै वार शुक्रवारपासून. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. या ठिकाणी पाहू शकता सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोकणामध्ये पावसाची संततधार आपल्याला 4 जुलैला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जर विदर्भामध्ये पाहिलं तर संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला नागपूर, गोंदिया या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. गडचिरोलीमध्ये सुद्धा चांगल्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. इकडे मित्रांनो अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा या भागामध्ये आपल्याला हलका पाऊस काही ठिकाणी तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी पाहिलं नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला, जळगाव साईडला तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा होता 4 जुलैचा अंदाज. यानंतर आपण पाहूयात 5 जुलैला. 5 जुलैला महाराष्ट्रामध्ये एक पावसाची मोठी अपडेट तयार होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की 5 जुलैचा आपण अंदाज या ठिकाणी घेतोय. या ठिकाणी पाहू शकता की 5 जुलैला जो आहे नागपूर म्हणजेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विदर्भामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. नागपूर, अमरावती, गोंदिया या भागामध्ये आपल्याला आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकणामध्ये पावसाची संततधार पाहायला मिळेल. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या साईडला सुद्धा पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जर आपण रविवारी म्हणजेच 6 जुलैचा अंदाज पाहिला तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की 6 जुलैला संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर इकडे विदर्भामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, त्याचबरोबर इकडे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि संपूर्ण कोकण विभाग म्हणजे पालघर, मुंबई, ठाणे, दापोली, रत्नागिरी, रायगड, अलिबाग, त्याचबरोबर इकडे सिंधुदुर्ग या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमधून आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दिनांक 5, 6 आणि 7, सॉरी 4, 5 आणि 6 तारखेला महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भागामध्ये पाऊस होणार आहे. आज या ठिकाणी पडेल, उद्या त्या ठिकाणी पडेल, पण या 3 दिवसांमध्ये महाराष्ट्रात संपूर्ण आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र मान्सूनच्या पावसाने व्यापलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा होता दिनांक 4, 5 आणि 6 जुलैचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय जवान, जय किसान. धन्यवाद.